मित्रांनो, Gavwala nilya चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज जाणार आहे डोंबिवलीला सोनारपाड्याला मोठ्या सोन्याकडं. तर वैशू बघा फुल अं, खूप एक्सायटेड आहे. आता इथून आम्ही जाणार ट्रेनला आणि ट्रेन आहे आपली आता अकरा पंचवीसला. तर जाऊया. आपल्या पाठी सनी पण आहे, तिथून येणार आहे आणि अं, सातारावाला आद्या पण आहे. तर मित्रांनो, तिथे गेल्यावर मग तुम- आम्ही आता इथं पोहोचलेलो आहे सोन्याच्या गोट्यावरती. बघा गोटा. तर मित्रांनो, आपण आलो सोन्याच्या गोट्यावरती. आता सोन्या कसा बसलाय बघा आणि आपल्यासोबत आद्या पण आहे. आद्याकडनं या पत्रामागील हेतू जाणून घेऊया. दादा, तुमची पहिले तर ओळख सांगा.
अ, मी सातारवाला आद्या. बैलगाडी क्षेत्रात तुम्ही मला पत्र आणि रील्स माध्यमातून बघत असाल. आणि सोन्याबद्दलच जर सांगाल तर अ, सोन्याचं म्हणजे माझं असं नातं आहे की मी महिन्यातनं एक वेळा तरी सोनारपाड्याला येतोच. इकडे या, इकडे सरक सरक या. हा बस हा.
दादा, तुमचं एवढं प्रेम कसं काय बैलावरती?
अं, कसं आहे, सोन्या म्हणजे सोन्याला बघूनच आम्ही बैलगाडी क्षेत्रात आलो. ज्यावेळेस त्याचा तो चांगला पळत होता, अं, तसा बंदीच्या काळात पण चांगला, त्याच्या आधी पण चांगलाच पळाला. त्याचा एक रेकॉर्ड होता असं पन्नास साठ शर्ती तो सलग म्हणजे बिनजोडमध्ये शर्यती अं, विजय झालेला. आणि सोन्याचं जे म्हणजे असा रंगरूप जर तुम्ही म्हणला ना तर ते एक वेगळंच आहे की कोण म्हणजे शर्यतीतला असो किंवा बाहेरचा असो त्याच्या प्रेमात तुम्ही पडणारच. त्या त्याच्याबद्दल काय असं वेगळं सांगायची गरज नाही. आणि सोन्याबद्दल एक वेगळंच हे आहे की मी म्हणजे जास्त करून माझ्या व्हिडिओचा पण फोकस त्याच्यावरच असतो आणि मी महिन्यातून एक दोन वेळा तरी डोंबिवलीला सोन्याला भेटायला येतो.
आणि दादा, तुम्ही जो पत्र बनवलं आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
पत्र गुरु शिष्य आहे ते दोघं, बकासूर आणि सोन्या.
हां.
आणि लवकरच या दोघांची भेट सुद्धा आपण करण्याच्या म्हणजे प्रयत्न चालू आहेत. आमचं दोन्ही मालकांशी बोलणं झालंय. दादांचं तर काय नाहीच. आणि मोहिल शेठ सुद्धा म्हणलेत की आणणार आहे बकासूरला सोनारपाड्याला सोन्याच्या भेटीला म्हणून.
त्याचं नियोजन तुम्ही करणार आहे सगळं?
हो, त्या भेटीचं म्हणजे तसं श्रेय नाही घेता येणार मला, पण मी भेटीचं नियोजन तर केलेलं आहे. कारण मला असं वाटतं की अं, म्हणजे बकासूरच्या सुरुवातीच्या काळात सोन्या कायम त्याच्या सोबत असायचा आणि एक गुरु एका शिष्याच्या मदतीला धावून आला आणि त्याच्यानंतर पहिल्या हिंद केसरी मैदानात ही दोघं एकत्र आलीत नाही का. मग त्याच्यानंतर अं, ह्या दोघांचं तिथून पुढे मग गुलालाचं एक सूत्र चालूच झालं. आणि त्याच्यामुळं मला एक असं वाटतं की गुरु शिष्याची भेट व्हावी म्हणून त्या भेटीसाठी माझे प्रयत्न चालू आहेत.
त्या पत्रातून तुम्हाला लोकांच्या काय प्रतिक्रिया आल्या?
भरपूर की भरपूर म्हणजे अशा प्रतिक्रिया आल्यात का नाही की मला म्हणजे एक तर कमेंट अशा आहे बघा, मी ती पोस्ट सुद्धा केली इंस्टाग्रामला माझ्या की बैलगाडी क्षेत्रात ह्या तीन गोष्टी जोपर्यंत असतील तोपर्यंत बैलगाडी क्षेत्राला सोनं आहे. पहिलं सोन्या, सोनारपाड्याचा सोन्या पन्नास पन्नास, त्याच्यानंतर बकासूर आणि नंतर सातारावाला आद्या. म्हणजे एक समीकरण केलं लोकांनी आणि मग मला पण ते जरा बरं वाटतं की बाबा एवढ्या प्रतिक्रिया, आता सोन्याबद्दल तर एवढ्या प्रतिक्रिया आणि एकही निगेटिव्ह कमेंट नाही. तुम्ही जर व्हिडिओ बघितला ना, जवळजवळ पाचशे सहाशे कमेंट आहेत व्हिडिओला, एकही निगेटिव्ह कमेंट नाही. एका दिवसात तो पंचवीस हजार प्लस व्हिडिओ गेलाय.
तुम्हाला हा पत्र कसा बनवू वाटला?
अं, सहज मी बसलेलो आणि अं, तुम्ही आता जर माझा मोबाईल जर बघितला ना तर मी तुम्हाला मोबाईल पण तुमच्या मुला मुलाखतीच्या नंतर दाखवतो. माझ्या मोबाईलवर सोन्याचा डीपी वॉलपेपर आणि सहज बसलेलो असं अकरा साडे अकराची सकाळची वेळ होती आणि म्हणलं की एक सोन्याचं पत्र करावं सहज, तर विषयच गावत नव्हता, कारण एक दोन तीन मैदान सगळ्या प्रेक्षकांनी सोन्याला मिस केलाय. म्हणजे सगळ्या प्रेक्षकांचं मला असं म्हणणं होतं की तू सोन्याविषयी पत्र कर किंवा सोन्याविषयी काहीतरी सांग, जेणेकरून लोकांना असं वाटावं की बाबा म्हणजे सोन्याचा अजून बैलगाडी क्षेत्राशी नातं एक, अ, जोडलेलं आहे आणि ते असंच राहील कायम.
तुमचं चांगलं सोन्याला बघून म्हणजे तुम्हाला कसं
म्हणून मी सोन्याचं आणि बकासूरचं एक गुरु शिष्याचं पत्र केलं.
तुम्हाला सोन्याबद्दल काय प्रतिक्रिया आहेत आणि सोन्याबद्दल एवढं प्रेम कसं काय आहे तुमचं?
सोन्याबद्दल प्रेम असं हे शब्दात नाही व्यक्त करता येणार, कारण कसं आहे माहिती आहे का की ते, अ, मनातनंच येतं त्याच्याविषयी. मी कितीही म्हणजे अडचणीत असलो ना, त्याचा वॉलपेपरला फोटो ठेवण्याचं कारण असं आहे की कितीही अडचणीत असलो त्याला बघितलं ना एक अशी, अ, म्हणजे एनर्जेटिक असं म्हणजे येतं, असं समजा की असं मनातच एक जिद्द येते की बाबा बघा एवढा तो संघर्ष करतोय आयुष्यात तरी पण, अ, म्हणजे आहेच तो स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या साम्राज्य त्यानं तयार केलंय, त्याच्यामुळे मग आपणही आपल्या ह्याच्यात काहीतरी करू शकतो असं मला वाटतं. म्हणून मी, अ, सोन्याचा वॉलपेपर ठेवला आणि त्याचं माझं प्रेम कधीच न संपणारं प्रेम आहे
सोन्यातल्या तुमच्या म्हणजे अं,
असं आहे.
सोन्या आणि बकासूर मधला तुमच्या आठवणीतला क्षण कोणता होता?
अ, आठवणीतला म्हणजे कसं झालं की सोन्या आणि बकासूर कायम एकत्र पळायचे, म्हणजे एकाच गटात, अ, गाडी असायची, म्हणजे सोन्याच्या गटात पळायचा त्या गटात बकासूर पळायचा, असं एक दोन तीन मैदान झालेलं. त्याच्यानंतर, अ, दादांचं म्हणजे आणि, अ, मोहिलशेठ यांचे स-, विचार एक झाले, दोघे एकत्र भेटले आणि त्याच्यानंतर सोन्याचा आणि बकासूरचा पायरा झाला आणि ऐतिहासिक मैदानात हा ऐतिहासिक पायरा झाला.
काय?
कारण एक म्हणजे, अ, नववर्षी चेहरा होता त्यावेळेस बकासूरचा, म्हणजे बकासूर एवढा महाराष्ट्रात, अ, चर्चेत नव्हता आणि सोन्या म्हणजे, अ, एक म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला बाहुबली अशी ओळख होती सोन्याची. आणि हे दोन दोघं ज्यावेळेस एकत्र पळाले ना तर बऱ्याच लोकांना असं वाटलेलं की ही गाडी पळणार नाही, कारण बघा जोआमध्ये पण फरक होता, सोन्याची हाईट बकासूरची हाईट त्याच्यात फरक होता, अ, पल्ल्यात फरक आहे आणि बऱ्याच काही गोष्टीत फरक होता. पण, अ, म्हणजे बकासूरनं एवढं किंवा सोन्यानं त्या तो पैरा असा झाला आणि त्या ऐतिहासिक मैदानात ती गाडी जी पळाली ना, तिन्ही फेरं ती गाडी बघायसारखी पळाली, कारण अशी जबरदस्त गाडी पळाली ना की मला वाटतं जुन्या ऐतिहासिक बैलांची, अ, त्या गाडीनं आठवण करून दिली.
गाडी जास्त वेळ पळाली नाही पण वेळ करते का?
तो एक आठवणीत लक्षण या दोघांचा सांगावं असं वाटतं.
दादा, ही गाडी एवढी पळेल नाही, पण अं, एवढी आठवणीत का असते?
कसं आहे बघा, गुरु शिष्याचं नातं असं बैलगाडी क्षेत्रात लोकांनी सोन्याचं आणि बकासूरचं मानलंय. कारण कसं झालं की बकासूर त्यावेळेस एवढा चर्चेत नव्हता. बकासूरच्या फायनल होत्या त्यावेळेस, पण अं, महाराष्ट्रभर जर त्याचं नाव झालं किंवा तो चर्चेत आला तर सोन्यामुळे आला. आणि स्वतः बकासूरचे मालक असो, बकासूरचे फॅन फॉलोइंग असो, महाराष्ट्रातले बैलगाडी क्षेत्रातले अनेक गाडा मालक शौकीन असो, हे सगळे असं म्हणतात की बकासूरचा गुरु आहे सोन्या. आणि ऍक्च्युअल मध्ये तसं आहे, कारण ज्यावेळेस ही गाडी पळाली त्याच्यानंतर बकासूर असा काय चर्चेत आला आणि त्याच्यानंतर मग त्याचं ते एक हेच झालं, गुलालाचं पर्वत चालू झालं. आणि अं, तुम्ही आता बघतायच की ती गाडी कशी पळाली होती आणि पत्राला सुद्धा कसा प्रतिसाद आहे या सोन्याच्या आणि बकासूरच्या.
दादा, तुम्ही सोन्याच्या गोट्यावर आले हो, त्याच्याकडे बघून तुम्हाला असं काय वाटतं?
अं, तसं काय सांगा तुम्हाला, खरं सांगू का, त्याच्याकडे बघितलं ना की तुम्ही बघा एक एनर्जेटिक फील येतो. आता तुम्हाला मी एक दुसरी गोष्ट सांगतो. माझा मोबाईल आहे बघा, माझ्या मोबाईलच्या वॉलपेपरला सोन्याचा फोटो आहे आणि जसा हा फोटो ज्या दिवशी काढलाय ना त्या दिवशीपासून वॉलपेपरला आहे. म्हणजे असं नाही की माझं सगळ्याच बैलांच्यावर प्रेम आहे, पण त्याच्याकडे एक ना बघितल्यावर असं एक मनात ना एक अं, म्हणजे अं, असं इलेक्ट्रॉल पावडर पेल्यासारखं वाटतं की एक वेगळं फील की अरे बाबा बघा म्हणजे किती पॉवरफुल असं त्याच्याकडे बघितल्यावर तो खरंच म्हणजे हिंदुस्थानचा बाहुबली, एकदम दमदार वाटतं त्या बैलाकडे बघितल्यावर. आणि अं, तसं म्हणायला गेलं तर खरंच त्याचं माझं एक अनकंडिशनल लव आहे, ते कधीच कमी नाही होणार.
आणि सोन्याच्या म्हणजे याच्यातला गुण तुमचा आवडतो कोणता?
त्याचा गुण जर तसं म्हणायला गेलं ना तर तो एक जातीवंत बैल आहे. आणि आता बघा त्याची म्हणजे त्याचं फाउंडेशन म्हणा किंवा त्याच्या बाकी सगळ्या गोष्टी, जी एक पारख असते ना, बैल घेताना आपण जी पारख करतो त्या सगळ्यात तो बसतो. आणि मुळात त्याचा जो पल्ला आहे ना, म्हणजे उडी, आपण पल्ला म्हणतो, उडी म्हणतो ना, त्याची उडी आहे ना ती एकदम म्हणजे जबरदस्त आहे. तो ज्यावेळेस एक उडी मारेल ना तर साईडचा त्याचा कुठलाही बैल असला तरी त्याला दोन उड्या मारायला लागणार, असा सोन्याचा पल्ला आहे. आणि निकालाला एकदम हावरा. तुम्ही देसाईच्या मैदानात सोन्याला जर पळताना बघितलं असेल ना तर शेवटला त्याने एवढी गाडी ओढली ना, निकालाला जाम हावरा बैल, म्हणजे त्याला सूद दिसेल किंवा तीन फेऱ्याला तुम्ही जर निकाल रेषा दिसली ना की सोन्याचं स्पीड बघा, साईडचा बैल तो आत्राळीच घेऊन जाणार, असा विषय सोन्याचा.
दादा, तुम्ही सोन्याचा पाय बघितला तर त्याच्याकडे पायाकडे बघून तुम्हाला असं काय वाटतं?
मला अहो ते एकदम म्हणजे बेकार असा फील येतो, कारण त्याची इच्छा आहे बघा आता पळायची. म्हणजे असं कुठंच नाही की त्याला बाकीची बैल आता त्याच्या गोट्यातली ज्यावेळेस शर्यतीला घेऊन जात असतात त्यावेळेस तो बघत असतो ना, मग त्याला पण कुठेतरी मनातनं वाईट वाटतं. कारण तुम्ही जर इथं बघितलं, आता जर समजा तुम्ही जर कधी बघितलं इथं जर गाडी आली आपल्या बाकीच्या बैलांना न्यायला तर तो कसा करतो बघा, तो उभा राहत नाही एका जागेवर. त्याचं म्हणजे असं चैतानी होती अंगात आल्यासारखं की बाबा मला पण जायचंय, पण त्याचा कदाचित पाय साथ देत नाही. आता ती जर गाठ तुम्ही बघितली ना तर एकदम म्हणजे अतिशय त्याला ती त्रास देत असणार आहे. आणि तो त्रास आपण सहन नाही करू शकत, पण एक आपण स्वतः त्याचा एक फील करू शकतो की बाबा काय वाटत असेल त्याला, की हा जो त्रास त्याला होतो त्याच्याबद्दल त्याला काय वाटत असेल किंवा किती त्याला वेदना होत असतील, हे आपण फक्त एक फील करू शकतो.
म्हणजे तुमच्या बैलाचा पाय जर बरा झाला सोन्याचा, तर तुम्हाला कोणासोबत पळताना बघायचं आहे? बैलाचा पाय जर बरा झाला तर तुम्हाला कोणत्या बैलासोबत बघायला आवडेल?
पण त्यालाच माहित की त्याला किती त्रास होतो.
जर सोन्याचा पाय बरा झाला तर तुम्हाला कोणत्या बैलाबरोबर पळायचं वाटतं असं?
मला असं वाटतं की पुन्हा एकदा सोन्या आणि सुलतान ही गाडी मला बघायची. म्हणजे एक काळ गाजवला होता या गाडीनं, सोन्या आणि सरकार ग्रुपचा लेंगऱ्याचा सुलतान. ही गाडी कदाचित अजरामर गाडी होती, ही मुंबईत गाडी मिलीच नाही. त्याच्यानंतर मग सुलतान घाटावर गेला, त्याच्यानंतर मग तिकडे त्याचं चालू झालं त्याचं एक पर्व. पण एक काळ गाजवला होता या गाडीनं. आणि खरंच असं वाटतं की एकाच मापाची बैल, एक त्यांची जुनी मैत्री पुन्हा एकत्र यावी आणि पुन्हा ती बैल पळावी असं वाटतं मला.
सोन्याला कोणत्या जोडीसोबत पळता?
सोन्याला कोणत्या जोडीबरोबर तुम्हाला पळताना आवडेल?
सोन्या असं बघा आता तो कुठल्याही गाईला म्हणजे तुम्ही कुठंही त्याला कुणाच्याही गळ्यात घाला तो तेवढ्या स्पीडनं पळणार. पण अशा फार सुंदर अशा म्हणायला गेला ना गाड्या, तर सोन्याची एक गाडी, सोन्या सुलतान जसं मी तुम्हाला सांगितलं, पुन्हा एकदा सोन्या बकासूर पण पळावा अशी माझी इच्छा आहे. आणि आणि आहेत एक दोन बैल अशी की असं वाटतं की त्या बैलांच्या गळ्यात सोन्यानं पळावं आणि त्यांना पण म्हणजे असं चर्चेत आणावं. अशा अंधारातली पण एक दोन बैल आहेत, त्यांना भरपूर स्पीड आहे आणि पैऱ्या अभावी ती बैल राहिलेत, अशी पण बैल आहेत, त्या बैलांच्या गळ्यात पळावं असं वाटतं.
सोन्याची बंदीतली शर्यत तुम्हाला कोणती आठवणीत आहे का?
सोन्याची बंदीतली शर्यत तुम्हाला कुठली एका आठवण आहे का?
अशा बऱ्याच शर्यती आहेत बरं का. काकडवाला एक शर्यत झालेली, ती पण म्हणजे आठवणीतली, मी बघ फक्त व्हिडिओज बघितले आणि इतिहास ऐकतो. अशा त्याच्या बऱ्याच शर्यती आहेत की म्हणजे तिथं बाबा एक आपल्या मालकाच्या प्रतिष्ठेचा किंवा सोन्याच्या नावाचा, म्हणजे सोन्या ह्या नावाचा जिथं विषय निघतो ना तिथं त्यानं गुलाल केलेलाच आहे. आणि असं नाही की त्याच्या मनात सगळ्यांविषयी प्रेमच आहे आणि त्यानं तसं करून पण दाखवलं, कारण तो महाराष्ट्रातल्या सगळ्याच बैलांच्या गळ्यात पळाला आणि त्या सगळ्यांनाच त्यानं आपल्या भावासारखी साथ देऊन सगळ्यांसोबत त्याने गुलाल केलेले आहेत.
सोन्याकडून आता तुमची इच्छा काय, अपेक्षा काय तुमच्या?
त्याच्यामुळं आठवणीतल्या शर्ती भरपूरच आहेत, पण सोन्याच एक मला म्हणायचं की म्हणजे आठवणीचा एक डोंगर येतो, त्याच्याविषयी सांगावं तेवढं कमीच आहे त्याचा इतिहास जर बघता.
सोन्याकडून तुम्हाला अपेक्षा आणि इच्छा काय आहे?
तशा त्यानं सगळ्याच इच्छा अपेक्षा पूर्ण केल्यात बघा. आता दादांचं तुम्हाला सांगतो की दादा म्हणतात की अरे काय त्यानं म्हणजे देवासारखाच तो आला गोट्यात इथं सोनारपाड्याचं किंवा एक पाटील कुटुंबाच्या ज्यावेळेस तो परिवारात आला त्याच्यानंतर त्यानं त्या कुटुंबाचं नाव हिंदुस्थानातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं. मग हे जे त्यानं दिलं ना हे आमच्या प्रत्येक फॅन लोकांना दिलं त्यानं. म्हणजे आज बघा मी आज स्वतः सगळ्यांना सांगताना सांगतो की सोन्या आमचा बैल आहे, कारण दादा मला प्रत्येक वेळेला सांगतात की अरे तू हक्काने इथं येत जा, म्हणजे सोनारपाड्याला आलास ना तर तू हक्काने येत जा, एक सोन्याचा मालक म्हणून येत जा.
प्रयत्न करतात पाय बरा होण्यासाठी. नको तुम्हाला त्याच्याबद्दल काय बोलणार? ज्या प्रकारे दादा बैलावर प्रयत्न म्हणजे पायासाठी जेवढे प्रयत्न करतात त्याच्याबद्दल समजलं?
त्याच्यामुळं त्याच्याविषयी एक वेगळंच आहे की त्यानं भरपूर काय दिलंय. आता त्याच्याकडनं काय आहे की आता त्यानं फक्त म्हणजे आम्हाला अजून त्यानं साथ अशी, आम्हाला असं वाटतं की अजून त्यानं तेवढीच साथ द्यावी आम्हाला, पण आता कदाचित म्हणजे निसर्गानंच त्याला तो त्रास दिलेला आहे आणि म्हणजे आम्हालाच ते नाही वाटत बरोबर की त्याच्या एक मनात आहे पळायचं, पण त्याला त्याचा पाय साथ देत नाही.
जय बैलगाडा बाय.
त्यानं सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, आता एवढ्या नाहीत त्याच्याकडनं अपेक्षा काय.
तर मी काय बोलतो दादा, जयेश दादाकडनं एवढे प्रयत्न चालू आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
बघा, निगा आहे ना बैलांची, निगा सगळ्यात महत्वाची असते. आणि तुम्ही जर आज इथं बघितलं ना, आज गोट्यात बघा सोन्या, त्याला बसायला हे जे तुम्ही बघता ही पाचट आहे ना, ही घाटावरनं पाचट येईल टेम्पोतनं, हे प्रत्येक दिवशी बदललं जातं. आज बैल बसतोय बघा, त्याला किती त्रास होतोय पायाला बसताना, तुम्ही एकदा ते तुमच्या ह्याच्यात नको बघा, त्याला बसता येत नाही, पूर्ण त्याची बॉडी थरथरती. म्हणजे तो एक पाय त्याला ती गाठ त्रास देत असल्यामुळं त्याला ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय आणि त्याच्यामुळं निगा बैलांची सगळ्यात महत्वाची असते. आज त्याला ते सगळं आणून ते प्रत्येक दिवशी बदलून तिकडं बाकी त्याचं हे ठेवलेलं आहे, ते सगळं मग निगा सगळ्यात महत्वाचे आहे. आणि दादांचे प्रयत्न चालू आहेत, नक्कीच मला असं वाटतं की बैल पुन्हा एकदा चालू होईल आणि आपल्या सगळ्यांच्या म्हणजे प्रेक्षकांसाठी तो पुन्हा एकदा मैदानात पळण्यासाठी सज्ज होईल असं वाटतं. कारण प्रयत्नच तसे एक हजार टक्के प्रयत्न चालू आहेत, त्याच्यामुळं रिझल्ट तर पाचशे टक्के तरी येणारच, शंभर टक्के.
मी काय बोलतो दादा, आपला जर पायाचा बैलाच्या पायाचा जर बरा झाला तर बैल पळवायला पाहिजे की नाही?
आ, एकदम <laughs> जबरदस्तच असा प्रश्न विचारला. पण तुम्हाला सांगू का, शर्यतीच्या बैलांना व्यायाम असणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे व्यायाम जर नसला ना तर आज बघा तो किती उभा आहे, त्याला तो पायाचा त्रास होतोयच, पण मुळात त्याला व्यायाम असणं खूप गरजेचं आहे. आणि कदाचित त्याला थोडासा चालवणं असेल, पळवायचं म्हणजे आहे तसं त्याने पळावं, पण व्यायाम थोडा त्याला चालू राहिलाच पाहिजे. त्याच्या म्हणजे चालवणं असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी असेल, हे केलंच पाहिजे. आणि पाय बरा झाल्यावर त्याचा व्यायाम चालू ठेवावा दादांनी, असं म्हणजे मला अपेक्षित आहे. कारण त्याला परत नंतर त्रास त्याच्या म्हणजे भविष्यात त्याच्या उतरत्या वयात त्याला त्रास नको. आज बघा बैलाचं वय पंधरा वर्षे.
मी काय बोलतो दादा, जर आपला बैल जर बरा झाल्यानंतर फेरायला नेला, ती फॅन लोक वगैरे कमेंट करतात, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
कमेंट मुळात कुणी करावीच नाही हो. कसं होतं माहितीये का, कमेंट बद्दल मी एक सांगेन की इतिहास ही खूप मोठी गोष्ट असते आणि इतिहास कोण पण नाही करत. म्हणजे महाराष्ट्रातले असंख्य बैल आहेत, त्यांनी स्वतःचा एक इतिहास तयार केला. कमेंट करणारा हा इतिहास करत नसतो. कमेंट करणारे आहेत ना नालायक माणसं आहेत. मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्यांनाच सांगतो की कमेंट करणाऱ्यांना कसं असतं की तुम्ही त्याला कमेंट करताय म्हणजे ज्याच्याविषयी कमेंट करता त्याच्याविषयी बोलण्याची आपली क्षमता आहे का? तुम्ही कुठल्या एकाच बैलाला समर्थन अजिबात नको. आणि सोन्याविषयी कसं आहे की त्यानं त्याच्या काळात किंवा त्यानं त्याचं एक स्वतःचं पर्व केलेलं, इतिहासाचा असेल किंवा त्याच्या शरीर क्षेत्रात असेल, त्याच्या वैयक्तिक व्यक्तिगत जीवनात असेल, त्यानं भरपूर इतिहास असा गाजवलेला आहे, शरीर क्षेत्र गाजवलं, त्याच्यामुळे का त्याच्याबद्दल कमेंट करावी? आज त्याचा पडता काळ आहे. मला सांगा, पैलवान असतो म्हातार वयात कुस्ती खेळतो का? ज्यावेळेस त्याचा काळ असतो त्यावेळेस तो हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी तो किताबाचा मानकरी झालेला असतो. उतारत्या वयात त्याला कोण पळवतो किंवा उतारत्या वयात तो खेळतो का कुस्ती? तसंच आहे, त्याच्या ज्यावेळेस काळ होता त्यावेळेस त्यानं चांगलं गाजवलंय. उतरत्या वयात त्याला नाही असं बोललं पाहिजे लोकांनी, कारण त्याचा खूप मोठा इतिहास आहे. मला वाटतं कदाचित मी सुद्धा पात्र नाही की त्याच्याविषयी बोलताना किंवा व्हिडिओ वगैरे करताना, कारण आपण कोणच नाही, आपण फक्त नाम मात्र आहे. काळ गाजवणारे राहतात बाजूला आणि नाच तिसरीच नाचतात. आणि मुळात तुम्हाला सांगतो बरं का, दोन मालकांमध्ये कधी संभ्रम नसतो. बाकी जी मधली बोलणार असतं का नाही, ह्यांचंच लय चाललेलं असतं.
तर मी काय सांगाल, आजची नवीन पिढी आहे त्यांना तुम्ही सोन्याच्या इतिहासाबद्दल काय सांगाल?
हा बघा, इतिहास त्याचा फार सुंदर आहे. आणि पहिली गोष्ट, नव्या पिढीनं बैलगाडी क्षेत्रात अभ्यास करूनच उतरावं, कारण बैल घेतला, मैदानात गेलं, पळवला आणि गुलालात राहिला आणि नाव झालं असं नसतंय होत बरं का. फार जुनी लोक आहेत ज्यांनी अभ्यास केला, अर्ध त्यांचं म्हणजे संपूर्ण आयुष्य घालवलं आणि त्यांनी पुढच्या नवीन ह्या पिढ्या तयार केल्या असं आहे. मग त्यांचा आदर्श न घेता आपण आपलंच कॉलर ताट करून नाचणं ह्याच्यात काही मजा नाही. जुन्या लोकांचा आदर्श घेऊन अभ्यास करून व्यवस्थित बैलांच्या पारख करून पहिले व्यवस्थित तयार करून थोडा अभ्यास करून त्यांच्या पैरे व्यवस्थित करून नियोजन व्यवस्थित करून पळवावं. आणि सगळ्यांनाच प्रेम आणि बैलगाडी क्षेत्र हे आपण म्हणू की एक घर आहे, ह्या घरातल्या प्रत्येक सदस्याला न दुखावता आपण इथं चाललं पाहिजे असं नव्या पिढीला मला सांगावं असं वाटतं.
दादा, सोन्याबद्दल एवढी सुंदर मुलाखत दिली त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद.